ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्पः. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मला वाटतं गत व्हिडिओ मी नगरच्या गुरुभक्त लेंभे वहिनी यांचा अनुभव सांगितला आहे आणि आजही मी आपल्याला एक दुसरा त्यांचा अनुभव सांगणार आहे. आज मला वाटतं मी एकशे बावन्न क्रमांकाचा हा व्हिडिओ करतो आहे आणि गुरुगौरविका पुष्प चारमध्ये इंदुमती लेंभे यांच्या अनुभवांचं कथन त्यांची मुलगी ज्योती घोलप हिने केलेलं आहे आणि त्याच्या आधारे मी आपल्याशी बोलतो आहे. मी गत ह्याच्यातही सांगितलं की प्रपंचातल्या अनेक अडचणींनी ग्रासलेलं हे लेंभे कुटुंबीय कुटुंबीय होतं आणि त्यांचे जे पतिराज होते ते काही प्रपंचात फारशी काही मदत करत नव्हते आणि त्यामुळे आमच्या लेंभेवानी स्वकष्टाने घरगुती काही जिन्सा तयार करून मसाले असतील, पापड असतील, लोणचे असतील हे करून लोकांना त्याची विक्री करून त्यांची उपजीविका चालवत होत्या. आणि पतिराज खरं म्हणजे मदत करत नव्हते, पण बऱ्याच वेळा त्यांचा उपद्रव देखील त्या ठिकाणी होत होता. आणि कसं आहे की या समाजामध्ये आपला जो समाज आहे ना, तो समाज फार विचित्र आहे. या समाजामध्ये अशी एक एखादी महिला दिसली की तिला त्रास देणारे बरेच मंडळी असतात आणि आपले गुरुदेव हे अंतरयामी आहेत ह्याची एक ही आठवण आहे. काय आहे, त्या सर्जेपुरा भागातनं मला वाटतं त्या चालल्या होत्या, काय सर्जेपुरा भागातनं चाललेल्या होत्या आणि एक तीन चार टवाळखोर मंडळी सायकलवर आले आणि लेंभे वहिनीच्या अवतीभोवती गोल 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 फिरू लागले. आपण चित्रपटामध्ये वगैरे अशा काही गोष्टी बघतो, तर चित्रपटामध्ये अशा गोष्टी बघतो म्हणजे ते कुठेतरी खरं घडलेलं असतं ते चित्रपटात येतं बरं का. काय आणि मी स्वतःही एक पुरुषच आहे. पुरुष मंडळींचा हा एक दुर्गुणच आहे की त्यांना अशी एकटी दुकटी महिला दिसली की ती त्या खोड्या काढायला त्या मंडळींना आवडत असतं. आता सगळेच पुरुष तसे आहेत अशातला भाग नाही बरं का, बाप नव्याण्णव टक्के तर पुरुष चांगलेच असतात, कारण आपण सर्वसामान्य माणूस पाप फिरवत, पण असे बेबरोबरखोर अशी काही मंडळी पण असतात. आणि मग आता त्यांनी काय करावं अशा वेळेस, काय करणार, काय कोणाची मदत होणार? आणि अशा वेळेस अडलेल्या महिलेला समाजातनं कुठलीही मदत मिळत नाही.
पण शेवटी आपल्याला मदत कुठे मागायची आहे हे लेंभे वहिनींना माहिती असल्यामुळे त्यांनी गुरुदेवांचं स्मरण सुरू केलं. आणि मग काय त्या लोकांना सुबुद्धी झाली, ते थोडे बाजूला गेले आणि मग लेंभे वहिनी झपाझप झपाझप आपल्या देवस्थानमध्ये पोहोचल्या. संध्याकाळची वेळ होती, पोहोचल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी नमस्कार केला आणि लेंभे वहिनींनी काही सांगायच्या आतच गुरुदेवांनी सांगितलं, इथून पुढे संध्याकाळी माझ्या दर्शनाला तुम्ही यायचं नाही, यायचं ते दिवसा उजेडी दुपारी येऊन जायचं. म्हणजे तो जो काही त्रास त्यांना झाला आहे रस्त्यानी, तो निवेदन करायच्या आतच गुरुदेवांनी त्यांचा निर्णय सांगून टाकला आणि संध्याकाळच्या वेळेस येऊ नका म्हणून सांगितलं. अनेक भक्तांना गुरुदेवांनी त्यावेळेस सांगितलेलं होतं की संध्याकाळच्या वेळेस या भागात तुम्ही येऊ नका. काय म्हणजे अनेक पुरुष वर्गांना देखील नाही, बालिका आश्रमचा जो जो रस्ता आहे त्या रस्त्याने देखील आम्हा मंडळींना येऊ नका म्हणून सांगितलेलं होतं. तर गुरुदेवांनी ताबडतोब त्यांना सांगितलं की हे करा. म्हणजे असे लेंभे वहिनींनी काही कथन करण्याच्या आधीच अंतर्यामी गुरुदेवांनी तिथे तो उपाय सांगितला आणि त्यांचं संध्याकाळला येण्याचं दर्शन बंद करून टाकलं. आता संध्याकाळचं येणं दर्शन म्हणजे दुपारी यायला लागल्या. आणि काय मी तुम्हाला मगाशी म्हटलं की समाजात चावट लोक खूप असतात. या बाई दुपारीच दुकान वगैरे बंद करतात आणि जातात कुठं, असा शोध घेणारे काही मंडळी तिथे भेटले त्यांना. पण त्यांना जेव्हा कळलं की या तिथं आश्रमात जात आहेत आणि ही शक्ती, आश्रमातली शक्ती त्या लेंभे वहिनीच्या पाठीमागे आहे, तेव्हा ते त्रास देणारे मंडळी, म्हणजे त्रास दिलेला नव्हता पण त्यांची ती सगळी शंका दूर झाली. आता काय झालंय की एकदा असंच झालं की लेंभे वहिनींनी मला वाटतं दुकानात माल आणायचा आणि लेंभे काही वेळेस त्या दुकानात बसायचे आणि बसाय बसल्यानंतर जे काही पैसे वगैरे यायचे ते काही घरात द्यायचेच नाही, ते पैसे असेच कुठेतरी खर्चून टाकायचे ते. आणि हा त्रास जरा असह्य झाल्यावर त्यांनी गुरुदेवांच्या कानावर घातलं की असं असं होतंय. ते म्हणले मला मदत तर नाही पण उपद्रवच होतो यांचा. आणि मग त्यांनी गुरुदेवांनी त्यांना सांगितलं की आजपासनं लेंभे तुझ्या दुकानात येणार नाही, त्याची काळजी मी घेतो.
काही काळजी करू नको, तू तुझं दुकान व्यवस्थित सांभाळ, तुला खंबीर व्हायला पाहिजे, तुझ्या पदरी तीन लेकरं आहेत, तू त्यांचं पालन पोषण व्यवस्थित करायचं आहे, लेंभ्यांवर अवलंबून राहू नको. आणि हे सांगितल्यावर काय की संध्याकाळी मला वाटतं त्या घरी गेल्या आणि त्या दिवशी त्या लेंभेंना दुकानामध्ये गल्ल्यावर एक नाग दिसला आणि तो नाग फुत्कार करून त्यांच्या दिशेने बघतोय असं त्यांना ते दृश्य दिसलं. आणि मग त्यांनी घाबरले आणि त्यांनी कुलूप लावलं दुकानाला आणि किल्ली लेंबेवाणीच्या हातात आणून दिली. ले हे तू आणि तुझं दुकान, काय गोंधळ झालं काल, मी काही दुकानात आता इथून पुढे येणार नाही. आणि मग तिथून लेंभे हे दुकानात येणं बंद झालं. म्हणजे बघा की गुरुदेवांनी लक्ष घातलं म्हटल्यावर काय झालंय की नाग हा त्या ठिकाणी त्यांना दिसावा आणि तो फुत्कार करतोय त्यांच्यावर, हे सगळं भीतीदायक दृश्य त्यांना दिसल्यामुळे त्यांनी त्यांची पाचावर धारण बसली आणि परत दुकानात जाणं बंद झालं. पण याच्यातनं अजून एक अनुभव आहे त्यांचा की एकदा लेंबेवहिनी रस्त्याने निघाल्या होत्या आणि एक गृहस्थ आडवा आला, म्हणला तुमच्या नवऱ्याने माझ्याकडनं तीस रुपये घेतलेत, ते दिल्याशिवाय मी तुम्हाला इथून पुढे जाऊ देणार नाही. आणि तो रस्त्यात त्यांच्याशी अदवा दुवा बोलायला लागला. आता लेंबेवहिनींनी काहीतरी कोणातरी बोलवलं, कोणातरी व्यवस्था केली, ते तीस रुपये त्या माणसाला देऊन टाकले. तर नवऱ्याने घेतले म्हटलं तर देणं आलंच. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी ते पैसे केले. आणि जेव्हा त्या आल्या, काय जेव्हा देवस्थानमध्ये आल्या तेव्हा त्यांनी गुरुदेवांना विचारलं की लेंभेंचा मला म्हणजे नवऱ्याचा मला उपयोग तो होत नाही पण उपद्रव खूप होतोय, वाढला आहे आता उपद्रव. ते म्हणे दुकानात बसत नाही ठीक आहे, पण म्हणे आत्ता मी येत होते, रस्त्याने चालले होते, ते एक माणूस असा आला आणि तीस रुपये घेतलेत, मला तुम्ही दिल्याशिवाय मी पुढे जाऊ देणार नाही अशी मला त्यांनी धमकी दिली आणि मी ते केलं, पण असं का व्हावं माझ्या बाबतीत? तेव्हा गुरुदेवांनी जे त्यांना उत्तर सांगितलं ते फार महत्त्वाचं आहे आणि त्यातनं आपल्या गुरुदेवांचा अधिकार कळतो. काय अधिकार कळतो की त्यांनी सांगितलं की लेंभेंचं तीन जन्माचं पुण्य घेऊन ते आत्ता जन्माला आलेले आहेत, त्यामुळे त्यांना तुझ्यासारखी बायको मिळाली आणि तू तीन जन्माचं पाप आहे ते घेऊन जन्माला आलीस म्हणून तुला हा असा नवरा मिळालाय. ते जी <laughs> म्हणजे आपल्या कल्पनेच्या बाहेर आहे की तीन जन्माचं त्यांनी गुरुदेवांनी त्या दोघांची पाहणी केली आणि तीन जन्माचं त्यांना सगळं सांगितलं. तेव्हा या ह्याच्यात तुला हे फेडावंच लागेल. तुला या ठिकाणी लेंबेंची जी काही तुझ्याकडनं त्यांना ते तुझे तुझा नवरा आहे तेव्हा नवरा म्हणून बायको म्हणून तुझं जे काही कर्तव्य आहे ते तुला पार पाडावं लागेल. आणि लेंबे वहिनींनी पार पाडलं. लेंबे कधीतरी आजारी पडले, त्यांना खूप त्रास होत होता, त्यांचं आजारपण वगैरे सगळं केलं. नाही बघा, माणसाच्या मनात तर असे विचार येतातच की माझ्याच वाट्याला का असलं. आपण सगळे विचार करणारी मंडळी असतो ना, आपल्या डोक्यात येतं. पण गुरुदेवांनी त्याचं उत्तर दिलेलं ते मात्र महत्त्वाचं आहे की तीन जन्माचं पुण्य घेऊन ते जन्माला आले, तीन जन्माचं पाप घेऊन तू जन्माला आली, त्यामुळे असं चाललेलं आहे. आता घरामध्ये आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये थोड्याफार प्रमाणे नवरा बायकोत काही ना काहीतरी समस्या ह्या असतातच. त्या समस्या म्हणजे काय फार गंभीर असतात अशातला भाग नाही आहे, पण दोन व्यक्तींमध्ये या प्रकारचं होतं. पण शेवटी कसं आहे की आपण हे नातं स्वीकारलेलं आहे, कुटुंब म्हणून स्वीकारले, त्यामुळे आपल्याला ती कर्तव्य कुटुंबातली पार पाडावीच लागतात. स्त्री असो किंवा पुरुष असो त्यांना पार पाडावे लागतात. पण आपण देखील या गुरुदेवांच्या बोलण्याचा विचार केला पाहिजे की ज्या काही आपल्या ऋणानुबंधाच्या गुरुदेव नेहमी सांगतात की ऋणानुबंध निर्माण झाले तर ऋणानुबंधाच्या गाठी आहेत. त्या ऋणानुबंध आहेत म्हणून आपण जन्माला आलोय, एकमेकांच्या सोबत आहोत, हे त्यातलं महत्त्वाचं आहे. आणि या पद्धतीने गुरुदेवांनी सांगितलं. त्यानंतर लेंबे वहिनींनी काही तक्रार न करता त्यांचा प्रपंच अत्यंत नेटका पार पाडला. दोन मुलांना व्यवस्थित शिकवलं, मुलीचं लग्न करून दिले, मुलांची लग्न झालेली आहेत. हे सगळं त्यांनी गुरुदेवांच्या कृपेमुळे केलं असं वारंवार आपल्याला सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी म्हणजे आजच मी मला वाटतं आज मी एक तारखेला हे रेकॉर्डिंग करतोय. आज सकाळी जी आपल्याला संघटित गुरुकार्याची जी काही आपल्याला क्लिप येते त्या क्लिपमध्ये मला वाटतं आज काहीतरी तो नंबर माझ्या लक्षात नाही, पण तो नंबर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिणार आहे. आजची जी क्लिप आहे त्या क्लिपमध्ये गुरुदेवांनी त्या ठिकाणी सांगितले की दहा पिढ्यांची पुण्याई आहे तुमच्या पाठीशी, म्हणून तुम्ही माझ्या चरणाशी सगळे आलेला आहात आणि दहा पिढ्यांची तुमची पुण्याई आहे म्हणून तुम्ही आलेला आहात. याचाच अर्थ मी तुमच्या दहा पिढ्यांची माहिती मला आपोआप तुम्ही समोर आले की कळते. म्हणजे दहा पिढ्यांची कळते म्हणजे बघा किती वेळा आपला त्या जन्म झाला असेल, नाही आले, तर या आपल्या पूर्वजन्माची देखील गुरुदेवांना माहिती असते आणि ती माहिती असल्यामुळेच ते आपल्यावर कृपा करतात आणि काही आपल्याला उपाय सांगत असतात. हे आपलं जे गुरुस्वरूप आहे ते म्हणजे आज माझं आज मी हा व्हिडिओ करताना हे वाचत होतो. हे वाचल्यानंतर तीन जन्माचा तर त्यांनी लेंभे वहिनींना उल्लेख केला आहे आणि आजच्या क्लिपमध्ये दहा पिढ्यांचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे तुमच्या याच्यातले दहा लोकांचे, तुमच्या वाडवडिलांचे दहा जन्मही त्यांना माहिती आहेत. तर हा किती आपल्या गुरुदेवांचा अधिकार मोठा आहे हे याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल. आता या ठिकाणी लेंभे कुटुंब गुरुचरणाशी स्थिर झालं होतं, परंतु ऋणानुबंधाच्या गाठी आहेत, पूर्व संचित जे आहे त्याप्रमाणे आपल्याला सगळं भोगावं लागतं. हे सगळं असल्यामुळे गुरु लेंभे वहिनींचा एक मला वाटतं मोठा मुलगा शैलेश हा आपल्या दत्त देवस्थानमध्ये आपलं जे काउंटर आहे भांडार, ते बऱ्याच वेळ बऱ्याच काळ तो तिथे नोकरी करत होता आणि गुरुदेवांनी त्याला नोकरीवर ठेवलेलं होतं आणि सेवा पण आहे, नोकरी पण आहे, दोन्ही आहे, तो करत होता. आणि दुर्दैवाने त्याला एक असाध्य असा कॅन्सरसारखा रोग झाला आणि मला वाटतं चार पाच वर्षापूर्वी त्याचंही निधन झालं. त्याच्या पाठोपाठ त्याची बायकोही गेली, तिलाही काही आजार होता. ते दोघंही एकाच दिवशी त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि या दहा दिवसात भेटायला येणारे जे लोक होते त्यापैकी एकाने विचारलं की तुम्ही तुमच्या गुरुदेवांचं एवढं करता, सारखे तिथे जाता देवस्थानमध्ये सेवा करता सगळे, मग गुरुदेवांनी तुमच्या मुलाचा मृत्यू का नाही टाळला? तर त्यावेळेस लेंभे वहिनींनी त्यांना जे उत्तर दिलं ते उत्तर फार महत्त्वाचं आहे. त्यांनी असं उत्तर दिलं की गुरुदेवांच्या उंबरठ्यावर जाण्याचीही आमची कोणाची पात्रता नव्हती, आमची कोणाची पात्रता नाही, परंतु गुरुदेवांनी आम्हाला दयाळू अंतःकरणाने जवळ ठेव धरलेलं आहे आणि त्यांनी जर आम्हाला आसरा दिला नसता तर मी आणि माझी मुलं रस्त्यावर भिकाऱ्यासारखे फिरलो असतो. त्यांनी आम्हाला आश्रय दिला म्हणून आज माझा हा प्रपंच झाला आहे. आज माझी दोन्ही मुलं दोन्ही मुलं आणि मुलगी यांचे विवाह झाले, त्यांचे संसार चाललेले आहेत. ठीक आहे, म्हणजे जन्म मृत्यू काही कोणाच्या हातात नाही आहे, जे घडलं ते घडलं, त्याला काही इलाज नाही आहे, पण ते दुःख पेलण्याची ताकद पण त्यांनी मला दिलेली आहे. तेव्हा तुम्ही कोणीही माझ्या गुरुदेवांच्याबद्दल असं बोलायचं नाही, मला ते आवडणार नाही. म्हणजे या ठिकाणी दुःख पदरी पडल्यानंतर देखील लेंभे वहिनींसारखी जी भक्त आहे ती असं लो टीकाकारांना उत्तर देते आणि ठामपणे उभी राहते. मला लेंभे वहिनींचं कौतुक केल्याशिवाय राहतच नाही. गुरुदेवांनी तर त्यांच्यावर अन्यन्य कृपा केलेलीच आहे, पण काय असतं माहिती का, भक्ताची निष्ठा देखील तेवढीच लागते. गुरुवाक्यावर विश्वास लागतो, गुरुवाक्यावर विश्वास लागतो. गुरुदेवांनी बऱ्याच वेळा सांगितले, गुरुवाक्यावर विश्वास ठेवा. गुरुवाक्य आपल्या गुरुचरित्रात देखील तसं म्हटलंय की गुरुवाक्य हे मला फार महत्त्वाचं आहे. गुरु मुखातनं जे शब्द बाहेर पडलेत ते माझ्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. हे त्या ठिकाणी त्यांनी उत्तर दिलंय, हे फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. आणि आपल्या सगळ्यांवर गुरुदेवांनी अन्यन्य कृपा केलेलीच आहे गुरु भक्तांवर. पण काय होतं माहिती का, भक्त कसं असतं, म्हणजे मी पण त्यातलाच आहे, आपण सामान्य माणसं आहोत. सामान्य माणसाचा विचार कसा असतो, आपल्यावर गुरुदेवांनी कृपा केली त्यांना आनंद वाटतो, पण थोडं दुःख वाटायला आलं की मग आपल्याला साधारणपणे त्या स्थानाबद्दलही बऱ्याच वेळा संशय यायला लागतो. असे बरेच भक्त असतील किंवा मी देखील असेल, माझ्याही मनात कदाचित तसे विचार आलेले असतील काय, परंतु लेंभे वहिनींसारखा विचार आपण केला पाहिजे की आपण गुरुचरणाशी आलेलो आहोत म्हणून आपल्याला हे सगळं मिळालेलं आहे. जे काही दुःख वाट्याला आलंय ते आपल्या प्रारब्धाचा भाग आहे, ते आपल्याला भोगलं पाहिजे. हा जो विचार लेंभे वहिनींनी इथं व्यक्त केला तो फार महत्त्वाचा आहे. मुलगा आपल्या हयातीत जाणं हे दुःख फार मोठं असतं, पुरुषालाही मोठं असतं, महिलेलाही मोठं असतं, पण त्याच्यात देखील त्यांनी हा विचार मांडला. हा मला म्हणजे मी मगाशी म्हटलं त्यांचं कौतुक केल्याशिवाय मला राहणार नाही. म्हणजे गुरुही श्रेष्ठ आहेतच, त्यांनी कृपा केली आहे, पण भक्तांनी जी गुरुनिष्ठा दाखवली ती देखील अनन्य असं त्याचं उदाहरण आहे. लेंभे या कुटुंबियांवर गुरुदेवांनी अनन्य कृपा केलेली आहे आणि त्याची त्या सगळ्यांना जाणीव पण आहे. हा दोन्ही तिन्ही जे मी अनुभव आपल्याला सांगितले लेंभे वहिनींचे, ते अनुभव सांगून आता आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.